काकी याला पर्स पाहिजे. गाड्यांची किती गर्दी आहे, सर्व नुसते गाड्यांच्या गर्दी जाता. मित्रांनो, आज सकाळीच आपण आलो एक सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार सव्वीस मंडणगड किल्ला, हा प्रवेशद्वार. हा हे बघा. हा चला आता तुम्हाला दाखवतो काय काय दुकान आहेत, स्टॉल स्टॉल वगैरे पण दाखवतो तुम्हाला. हे बघा ही एंट्री आणि इथं स्टॉल वगैरे लागलेत. इकडे कोयता विजा पण आहे बघा, दुकान वगैरे सगळी दुकानं आहेत इथं. तर फुल जोशात करीत असतात दरवर्षीप्रमाणे. आणि हे आपले कौशल शेठ. आणि इकडे बघा हे पण फुल. यावेळी गर्दी एवढी नाही पण तरी पण हाय तेवढीच आहे, मानून घ्यायला लागते.
आता गर्दी वाढले.
आता थोडीशी गर्दी वाढले, सगळे आहेत ही एवढी पब्लिक. इकडं पण आहेत, इकडं पण चालू आहे तिथं स्टॉल वगैरे लागले तिथे. आणि हे आपले युट्यूबर आणि हे शेठ इकडे, हा इकडे सर्वीकडे वगैरे लागलेले असतात दरवर्षी प्रमाणे. इथं खेळण्या बिळण्याचे पण दुकान हे सर्व सर्व इथं उपलब्ध असतं दरवर्षीप्रमाणे. ह्या वर्षी पण असंच असते सर्वीकडं. आणि हे आमच्या गावचे सरपंच, सर्वीकडे असे दु- काकी याला पर्स पाहिजे. हा फुल फुल एकदम भरलेला आहे. काही चष्मे वगैरे आहेत आणि सर्व टोप्या वगैरे आहेत इथं सर्व. आज काही गर्दी नाही एवढी दिसत आहे. इथं किचन वगैरे आहेत, किचन बिचन सर्व सर्व आहे, सर्व मोबाईल आहेत, आयफोन पण आहे, आयफोन सर्व आहे, सर्व आहे.
हे पण आहे, गाडीला लावायचं पण आहे. हा साठ रुपये. हा बघ इथं पण आहे.
आणि तिथं फक्त सुयोगच्या वस्तू आहेत, सुयोगच्या. चल तुला टिकला घेऊन देतो.
कसा हा घ्या. काय बेबले नाही मला नाही तर
भावाला किचन आवडलाय. फिरो फिरो नीट नीट
तो बघ कृष्णा रोनाल्डो पण आहे.
तुला आपण टिकला घेऊ, टिकले तिथे टिकलेले असतात अशी. आता तुम्हाला दाखवतो मेन स्पॉट, जे लोक जास्तीत जास्त कुठं जातात तिथं दाखवतो. मेन जातात पुरंपूर, बाकी कोण जात नाही तिकडे. बघूया तिकडे डायरेक्ट. हे बघा फुगे वगैरे घ्यायचे असेल तर फुगे पण घेऊ शकता, घेऊ शकता म्हणजे तुम्ही याल तर घ्याल, नाही तर असं थोडी नाही घ्याल. हे बघा हे स्वयंसेवक पण आले, स्वयंसेवक. ते दर्गा वगैरे आहे तिकडे, नंतर आपण जाऊ तिकडे. आणि आपले मोहम्मद शेठ मोहम्मद शेख. आता तुम्हाला दाखवतो स्पॉट, मेन स्पॉट, लोक कुठं जातात, कुठं बसतात. इथं इथं जेवायला वगैरे बसतात ते बघा. मेन स्पॉट असतो पोरापोरींचा, तो आता तुम्हाला दाखवणार. आणि सीन वगैरे तो पहिली दाखवतो, तो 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 बघायला जाऊया. ही मंडणगडातली तोप, ऐतिहासिक तोप, जी बरेच जुना काळ होता तेव्हा ही होती, आता चढवलेली आहे रणगाड्यावरती. हा बघा, हा मंडणगड असा दिसतो इथून वरून, डायरेक्ट किल्ल्यावरून.
तिथं जा खाली, चल तिथं खाली.
नको, हा बघा, हा दुसरा किल्ला आम्हाला नाही माहिती.
तुला माहिती आहे ना कॅमेरा मॅन बाल खालीच आहे ना की तुळशी.
हा बघा सीन पण भेटते इथं सर्वीकडे. गर्दी आता थोडीशी वाढलेली आहे, पण असू द्या. हे इथं थंडा वगैरे सर्व सर्व असतं. आणि इथं टॅटू वगैरे काढायचं असेल टॅटू पण काढू शकता तुम्ही. आता गर्दी आणि इकडं दर्शनासाठी लाईन वगैरे लावायला लागते. हे बघा, इथं सर्व सर्व असतं. इथं पट्टे वगैरे सर्व सर्व भेटतं. इथून डायरेक्ट मंदिराच्या इथं दर्शनासाठी असते इथं लाईन वगैरे. आता थोडीशी कमी झाले, थोडं दाखवतो कसं काय ते. हे बघा, मेन प्रसाद खायला इथं भरपूर लाईन असते. आता पण थोडीशी वाढलेली आहे, पण आहे तेवढी कमी आहे. खूप भरपूर लाईन असते, एकदम लास्टपर्यंत लाईन असते. आता थोडीशी कमी आहे. इथं सर्वजण जे बसून जेवण वगैरे करत असतात, प्रसाद वगैरे खात असतात. इथे पण फालुदा वगैरे, आईस्क्रीम वगैरे. आणि हा जरा मोठा स्टॉल लागलेला आता तिथे जाऊया आपण डायरेक्ट, क्रिकेट वगैरे बघूया आपण डायरेक्ट क्रिकेट खेळायला. मेन मुलं तिथं खेळायला जातात ते क्रिकेट. आणि हे बघा रोहन शेठ वगैरे नसते इथं क्रिकेट वगैरे, क्रिकेटच्या मॅची वगैरे असतात इथं.
सामना चालू करायचा. बॉलिंग झाली. सलामीचे फलंदाज. ओके, सौरव सावंत, सौरव सावंत थोडं साईडला.
प्रताप किल्ले मंडणगड, इकडे मॅची वगैरे चालू असतात. आणि हे पब्लिक सर्वजण बघायला असतात ती.
या फ्रेमला सामना
आता मॅच वगैरे चालू होतील. सर्व पब्लिक, मेन जास्त पब्लिक इथंच असते.
दुर्गाड्याने बोलवले ना, दुर्गाड्याने बोलवले.
हे बघा ट्रॉफ्या वगैरे. हे बघा, परत गर्दी वाढली आता, आता गर्दी वाढत वगैरे जाईल. सर्व फुल पब्लिक आता आलेली आहे. इथं टॅटू वगैरे काढताय तिथं, ऐकत नाही. इथं पण टॅटू वगैरे चालू आहे. आणि ही जास्त नाही कोण.
मंडणगड दुर्गावाडीचे अध्यक्ष महेंद्र साळवे इथे आले तरी त्यांचा मंडळातर्फे आम्ही स्वागत करतोय. नजेशजी स्वागत करायचं आहे. नऊ धावसंख्या त्या पावला अभिषेक यांनी आणि खणखणी त्यांचा आभारी आहे. ज्यांनी ज्यांनी ज्यासाठी मेहनत घेतली खरोखर टाळ्या वाजवायच्या आहेत.
पंच धाव संख्या नऊ.
यांनी पण खान केलं.
आता मात्र सगळ्यांना लवकर यायचं आहे. अजून खूप सामने खेळवायचे बाकी आहेत. आहे बाकी. आणि अशा वेळी खणखणीत संघाने चौथा धाव. अजूनही चार धावांची आवश्यकता.
काय?
किल्ले मंडणगड अष्टमी मंडळ मंडणगड चौदा आणि टॅप मारलाय अशा प्रकारे.
चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.